तर नमस्कार मंडळी, मी अजय भाईजे म्हणजे तुम्हा सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज आम्ही चाललो आहे आमच्या लाडक्या गणपती बाप्पाचा आज आमच्याकडे आगमन होणार आहे, कारण काही अडचणी होत्या त्याच्यामुळं आज आमच्याकडे गणपती बाप्पा थोडा लेट येणार आहे. तर नुकतंच काल विसर्जन पण झालं आहे गणपती बाप्पाचं आणि आम्हाला थोडं अडचण होती त्याच्यामुळं आज आमच्याकडे गणपती बाप्पा येणार आहेत. तर आम्ही आता चाललो आहे गणपती बाप्पाला आणायला आणि त्याच्यानंतर 17 तारखेला जे अनंत चतुर्दशीचं विसर्जन आहे त्या दिवशी आमच्याकडे विसर्जन होणार आहे. तर आता मी चाललो आहे. हे बघा इकडं विघ्न पाठबीट घेऊन आला आहे गणपतीचं. सगळेजण तिकडे तयारीत आहेत, सगळेजण एकत्र मिळून चाललो आहे गाडीतून. हां,
आणले एक हा एक
काय चला, सगळे भावके आले आता तिकडे, सगळं आपला ट्रक पण भरला आहे.
जा बस पुढं बस.
हे चिल्ली पिल्ली पुढे बसा आता, चिल्ली पिल्ली पुढे बसा. कोण कोण बसले पुढं? सगळी तयारीत झाली एकदम मस्त.
चला गणपती आणायला.
सगळ्यांच्या चेहऱ्यावर जरा आज खुशी आली. तर मंडळी, आता आम्ही निघालो आहे गणपती आणायला. आमच्या लाडक्या गणपती बाप्पाचं आज आगमन होणार आहे. सगळे भावकी आतमध्ये बसले, हे बघा सगळेजण आहेत आतमध्ये इकडं, इकडे सगळे बसले, काळोखातून दिसणार नाहीत. आणि हे बघा चाकरमानी परत मुंबईला निघाले.
थोडं लेट झालं.
पंचतत्वे ही आतुर झाली रूप तयाचे पहाया, दाही दिशाही उभ्या ठाकल्या आरती जया उजळाया. सहा शास्त्रे हा घाली वारा, हो लाडाचा देव घरी आला, हो हो हर्ष किती तर मंडळी, आपण फायनल आता त्या ठिकाणी आलो आहे जिथून आपण दरवर्षी गणपती बाप्पाला आपल्या घरी घेऊन जातो. तर त्या काकांचं घर इथे आहे, हे बघा इथे समोर तो ब्लॅक कलरचा कागद आहे तिथे, तिथून आपण आता बाप्पाला आज घेऊन आपल्या घरी जाणार आहोत. तर आज आनंददायी थोडंसं वातावरण आहे. भले विसर्जन झालं आहे गणपती बाप्पाचं, परंतु चतुर्थीचं विसर्जन अजून बाकी आहे. तर म्हणून आम्ही आज आलो आहे आमच्या गणपती बाप्पाला घरी घेऊन जायला. आज घेऊन जाणार आम्ही 17ला विसर्जन. काही हरकत नाही, चेहऱ्यावर थोडासा आनंद आहेच, कारण गणपती बाप्पा येणार म्हणजे चेहऱ्यावर आनंद येतोच. चला.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर मंडळी हे बघा, इकडे गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत, अजून भरपूर आहेत, या साईडला पण आहेत.
बस ठीक आहे.
सिंदूर वदने पीतांबरधारी, गळ्यात शोभती मोतियांच्या माळी,
गळ्यात शोभती मोतियांच्या माळी, गळ्यात शोभती मोतियांच्या माळी.
अशी ही मूर्ती उंदरावरती, वज्रशूलस्त्र परशुहाती,
वज्रशूलस्त्र परशुहाती, वज्रशूलस्त्र परशुहाती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोहक सुंदर रूप मनोहर, मोहक सुंदर रूप मनोहर, काय वर्णावी रूपमाला, हो लाडाचा देव घरी आला, हो हर्ष किती वाटे मनाला.
तर मंडळी, कोकणामध्ये गणेशोत्सव म्हणजे अतिशय आनंदाचा दिवस, कारण हाच एक असा उत्सव आहे जो सगळ्यांच्या घरी एकाच दिवशी असतो आणि एकाच दिवशी सगळ्यांचं मन आहे ते आनंदी होऊन जातं. एक आनंद, वेगळाच उत्साह सगळ्यांच्या मनामध्ये असतो.
दोघांनी एकांना.
चालत राहू दे, काय होते त्याला. हा पडा खाली कसा काय?
ए मुगली, मुगली, ए मुगली.
थांब थांब, इकडे बाजूला.
गणपती बाप्पा.
माझं म्हणजे बसायला भेटायला पाहिजे असं द्यावा.
हे बघ, इकडून इकडून
मध्ये असं बा, असं असं चिटकवा, साईडला जागा ठेवा जरा.
तुमच्या काय
अरे तो आपण आहे रे ते.
रंग वेगळाच मारले
बरोबर.
पुढे हा.
असा वेगळा वाटतोय.
वरून.
हा बघ.
दे हा, ठेव खाली.
हा बरं आहे ना, भगवा भगवा.
पहिला साली ठेवा.
ए
ए मिलिंदा, इकडे बघा. बाबा ना इकडे बघा.
ए मुगली, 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 मुगली.
ए, इथे इथे बोले.
गणपती बाप्पा. तर फायनली मंडळी, आम्ही गणपती बाप्पाला सगळ्यांनी घेऊन आता आम्ही घरी चाललो आहे. गणपती बाप्पाला घरी घेऊन जाणार आणि मकरामध्ये विराजमान करायचं आहे. म्हणजे 4 दिवस गणपती बाप्पा असणार आहेत, पण थोडंसं चेहऱ्यावरती हास्य आलं आहे, कारण गणपती बाप्पा एका वर्षाने आपल्या घरोघरी येतो म्हणून. तर चला मग आता आजपासून 4 दिवस आरती वगैरे असेल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
लगेच गाडी पकडा.
चला आपण सगळ्यांना गाडीमध्ये बसलोय.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया.
बॅनर लावून.
गणपती बाप्पा
मोरया.
डायमंड परत नाही भेटणार.
आवाज बसलाय कारण थोडा पाण्यामध्ये पण चेंजेस झाला पटकन, थोडा आवाजामध्ये पण थोडा <coughs> फरक झालाय. तर बघा कोकणातला निसर्ग तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही, फक्त कोकणामध्येच भेटेल. हिरवागार निसर्ग आणि त्याच्यामध्ये आपल्या निसर्गाच्या या सानिध्यातून आपल्या गणपती बाप्पाला घरी घेऊन जाणं म्हणजे एक हा वेगळाच आनंद असतो आणि वेगळाच उत्साहदायी वातावरण निर्माण झालेलं असतं. तर हे बघा या साईडला सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आला. तर आज हसतायत सगळेजण, हे बघा सगळे हसायला लागले जरा, सगळे खुश आहेत. घरामध्ये एकदा घेऊन गेलो आणि मकरामध्ये गणपती बाप्पाला बसवलं की सगळ्यांचे चेहरे कसे खुलून येतात. जे वर्षभरात चेहरे थकलेले असतात ते चेहरे एकदम खुलून येतात. चेहऱ्यावरती थोडं एक हसू निर्माण येतं.
आनंद एक आनंदाचा क्षण.
एक आपला ताणतणाव असतो तेवढा पण आपला जो कोकणातला माणूस असो किंवा कोणताही असो, जो वर्षभर थकलेला असतो किंवा काही दुःखी असतात, काही सुखी असतात, काही आनंदी असतात, काही भरपूर काही काहींच्या काही मनामध्ये टेन्शन वेन्शन असतात, सगळे साईडला करून प्रत्येकजण गणपती बाप्पाच्या सेवेमध्ये दंग झालेला असतो, त्यांच्या आगमनामध्ये दंग झालेला असतो. तर आज असंच काही वातावरण आमच्यामध्ये देखील निर्माण झालं आहे आणि सगळेजण खुश आहेत. हे बघा सगळे मुंबईतून आलेत.
तिकडे दाखव.
हे बघा कोकणातला निसर्ग बघा आमच्या, हे कोकणातलाच वेगळंच सौंदर्य असतं पावसाळ्या ऋतूमध्ये, ते इकडे बघायला मिळेल तुम्हाला. खास मुंबईतून चाकरमाने आलेत, गेटवर उभा आहेत, गेटवर उभा आहेत खास.
हे बघा.
स्क्रीनवर गणपती बाप्पा.
मोरया.
तर मंडळी आता एक एक गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरोघरी जाणार आणि मकरामध्ये विराजमान होणार. तर हे बघा इथे एक आपल्या भावाचं घर आहे. हे बघा वैभव शेठ, याचं पण यूट्यूबला चॅनल आहे वैभवशाली कोकण, त्याला पण तुम्ही लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
वैभवशाली कोकण.
हातात ना घ्यायला.
कोकणातील प्रत्येक यूट्यूबरला सपोर्ट करा. आता हे जाणार त्यांच्या घरी.
हा सोड सोड.
आपण डायरेक्ट भेटू संध्याकाळी आरतीला.
आहे.
चला गणपती बाप्पा,
मोरया.
जाऊ दे जाऊ दे. जय जरा पकडशील असं जरा. हा ये तिथे.
गणपती बाप्पा.
मोरया.
मागे खाली हात लावा, खाली समजत नाही आपल्याला.
खाली आता.
म्हणजे साईडला हात लावा. हा, म्हणजे हात त्याला लोड घेईपर्यंत हात लावा.
सोड दादा. तर नको, आम्ही आणतो तो. नको त्याला ताणून काढू.
कुठून घेतो? इथून घेतो पाठून.
हा, इथे इथेच. अरे, आता एकच राहिले ना.
काय मॅडम, गणपती बाप्पा आले काय?
हाय, मस्त आले.
ते मॅडम खास मुंबईवरून आलेत गणपतीसाठी. तर गणपती बाप्पा आलेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया! मोरया! जय!
होय होय हाय.
कोण झालं? संख्या
आता झालं शूटिंग चालू, बंद होतं काय?
आता बंद होती मग, नाही चालू होती.
नमस्कार, बुरंबाडवरून आलोय, बुरंबाडवरून.
हे
काय बसल?
गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
ते वाकायला लागला मला पुढे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया! उंदीर मामा की जय!
जय.
वक्रतुंडाय धीमहि गुणाधीशाय धीमहि, वक्रतुंडाय धीमहि गुणाधीशाय धीमहि.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तेवती निरंजनात कापराच्या वाती, टाळ मृदुंगाच्या संगती सप्तसूर बोलती.
टाळ मृदुंगाच्या संगती सप्तसूर बोलती, टाळ मृदुंगाच्या संगती सप्तसूर बोलती.
भक्तांचा जमून मेळा नित्य चाले आरती, सुखी ठेव सकळ जनास हेची मागणे पायाशी.
सुखी ठेव सकळ जनास हेची मागणे पायाशी. सुखी ठेव सकळ जनास हेची मागणे पायाशी.
सुख करता तू दुःख हरता, सृष्टीचा तू निर्माता, भाव अंतरीचा खुलला असा कवणात विणला, पिंट्या कवीचा बोलबाला हो लाडाचा देव घरी आला. हो हो हर्ष किती वाटे मनाला.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
पंचतत्वे ही आतुर झाली रूप तयाचे पहाया, दाही दिशाही उभ्या ठाकल्या आरती जया उजळाया. सहा शास्त्रे हा घाली वारा हो लाडाचा देव घरी आला. हो हो हर्ष किती वाटे मनाला.
गणपती बाप्पा मोरया.
आज ब्रह्मणाला पाहुणे आले बघा आमच्याकडे आज गणपतीच्या आगमनासाठी.
नमस्कार.
तर मंडळी फायनली आज गणपती बाप्पाचं आगमन झालं आपल्या घरी. काही आड अडचण होतं त्याच्यामुळं थोडंसं लेट झालं आणि परंतु गणपती बाप्पा आले म्हणजे चेहऱ्यावर थोडा आनंद असणारच. आणि काल नाही परवाच्या दिवशीच गणपती बाप्पाचं विसर्जन झालं, जे की 7 दिवसाचे गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरोघरी विराजमान झाले होते, त्यांचं त्या दिवशी विसर्जन झालं. परंतु अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा म्हणजे असं आहे की आणू शकतो आपण घरी, त्याच्यामुळं आम्हाला अडचण होती, त्याच्यामुळं आम्ही आज गणपती बाप्पाला घरी घेऊन आलो आहे. आणि आज गणपती बाप्पाला आम्ही मकरामध्ये पूजेला बसवणार आहे. आत्ता जस्ट घेऊन आलो आहे गणपती बाप्पाला हॉलमध्ये विराजमान केले, त्याच्यानंतर थोडी पूजा झाली की नंतर आम्ही मकरामध्ये विराजमान करणार. तर आजपासून अनंत चतुर्दशीचे जे विसर्जन असतं तिथपर्यंत 4 दिवस आमच्याकडे आहेत. तर तोपर्यंत आम्ही गणपती बाप्पाची सेवा करणार. गणपती बाप्पाला मकरामध्ये बघून यांना खूप छान वाटेल या 4 दिवसामध्ये. तर आनंददायी वातावरण निर्माण झालं प्रत्येकाच्या घरोघरी. इकडे आमची जी भावकीची घरं आहेत, 6-7 घरं आहेत, परत त्या साईडला घरं आहेत, 5-6 घरं आहेत. तर आजपासून थोडे थोडे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि हा व्हिडिओ होता गणपती बाप्पाला आपण घरी आणण्याचा, म्हणजे गणपती बाप्पाचा आगमन होतं, तो हा व्हिडिओ मी नॉर्मल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर बघूया आता थोडंफार अजून काय घडेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवेन. आणि व्हिडिओ परत शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
गणपती बाप्पा आले की हे बघा सगळे तर निघाले, आता दुकानावर निघालेत. गणपती बाप्पा आले म्हणजे काय ना काय आणायला पाहिजे, बरोबर की नाही?
हा.
ते पण निघाले, गणपती तुरळला निघालेत. काय गणपती बाप्पा आले म्हणजे काय ना काय आणलं पाहिजे घरात. तर मंडळी गणपती बाप्पा आले, घरामध्ये थोडी धावपळ चालू झाली. तर सगळा अंधार अंधार करून ठेवली ना, सगळा काळोख करून ठेवला इकडे घरात. आणि आता कसं थोडा गणपती बाप्पा आलेत म्हणजे आता काहीतरी गोडाचं होणार घरी. आणि तर गणपती बाप्पा आलेत म्हणजे हे बघा विघ्न बघा काहीतरी गोड मस्त हे करतोय. हे बघा विघ्न पानं कापायला लागलाय. बघा केळीची पानं घेऊन आलाय.
शिरा आहे, शिरा खायला या.
काय आज शिरा आहे.
शिरा.
म्हणजे गणपती बाप्पा आले ना की कसं लगेच आज नैवेद्याला टाइम जाणार, त्याच्यामुळं आहे ना आमच्याकडे आहे ना नैवेद्याला टाईम जातो. नैवेद्य टाईम म्हणजे कसं सगळ्या गोष्टी करेपर्यंत थोडा वेळ जातो, तर त्याच्यामुळं तोपर्यंत सगळ्यांना नाश्ता पाणी काहीतरी झाला पाहिजे ना गोड. मग आज शिरा आहे, तर शिरा बिरा इकडे दिला. बाकी इकडे जेवण सगळं रेडी होतं. हे बघा इकडं उकळा येतोय. सगळ्यांनी खायला पण या, नंतर खायला म्हणजे सगळ्यांनी जेवायला पण या, नक्की या, आम्हाला भेट द्या येऊन. तुरळ हायवेवरून, आपला मुंबई गोवा हायवेवरून जवळ आपलं घर. हां बोल. सध्या मोबाईल माझा आहे, गोट्या हा आमचा आहे गोट्या. हा बघा कोण इकडे. नमस्कार बोल, नमस्कार बोल, मोठ्याने बोल नीट पूर्ण.
नमस्कार. नमस्कार, माझे नाव ओम निलेश.
ओके. तर ओमचा इंटरव्ह्यू झाला आहे आपल्या घरी आणि तो पण खुश आहे. त्यांच्याकडे गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आहे आणि तो खाली आला आहे, आपल्याकडे आला आहे. तर चला आज थोडा आता खरंच थोडा आता आनंद वातावरण आहे. बघा इकडे काकी पण आहे. काय घ्यायला आली की दूध घ्यायला आली होती. बघा गणपती आले म्हणजे बघा सगळेजण दुकानात धावतात. एकदा गणपती घरी बसले ते दुकानात धावायची सुरुवात.
हा, ते दुकानात धावतात.
मग हे बघा हे आमचे दुकानवाले मॅडम युक्ता मॅडम.
हाय.
तर आता सगळे दुकानात येणार, कारण गणपती बाप्पाला कसं दूध चाय म्हणजे चाय वगैरे सारखी लागते, चाय लागते, नाश्ता पाणी सगळं असं, कारण घरी एक पाहुणे येऊन जाऊन असतात, कोण ना कोण येत जात असतं. त्याच्यामुळं सगळ्यांची सोय ही प्रत्येकाच्या घरोघरी, आमच्या कोकणामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी असते, नाश्ता पाण्याची सोय असते. कारण गणपती घरी आले म्हणजे सगळ्यांचं मन अगदी आनंदी झालेलं असतं, वातावरण आनंदीमय वातावरण असतं. तर हे बघा आपण इकडे पण जाऊया थोडंसं खाली. हे बघा कसा आहे निसर्ग, आपला कोकणातला निसर्ग कसा आहे ते बघा जरा. आणि असंच निसर्गाच्या सानिध्यामध्ये बघा वसलेलं आमचं घर आहे. हे बघा तुम्ही बघू शकताय. एक तुम्हाला छोटासा व्ह्यू दाखवतो. हे बघा ही आमची बॅक साईड आहे. इकडे गाडी आहे आपली.
भाईजे बंधू ट्रान्सपोर्ट सर्व्हिस. जर कुणालाही मुंबईमध्ये किंवा कुठेही कुणालाही ट्रान्सपोर्टची सर्व्हिस तुम्हाला पाहिजे असेल तर आम्हाला नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलवर तुम्हाला सांगितलं तरी मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन. किंवा हे बघा इथे नंबर आहेत आपले, हे नंबर नोट करून घ्या, 9372342976. दुसरा आहे 7045813027. भाईजे बंधू ट्रान्सपोर्ट सर्व्हिस. हां, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे. हां, कुठे नाही तर सर्वीकडे.
घरात आहेस ना?
हां, चाय नको.
घरात चाय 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 पिली चाय.
तर सर्वीकडे आपल्या ट्रान्सपोर्ट सर्व्हिस पण भेटेल तुम्हाला. कोणाला पाहिजे असेल तर मला नक्की कळवा, माझ्यापर्यंत पोचवा. मुंबईमध्ये, मुंबई गोवा कुठेही असू दे, मुंबई गोवा हायवे कुठेही असू दे, जर गुजरात बिजरात असेल तरीही तुम्ही सांगा, ट्रान्सपोर्ट सर्व्हिस आपल्याकडे अवेलेबल आहे. तर अजून भरपूर काय काय शूट करायचं आजच्या दिवसामध्ये, म्हणजे नैवेद्य होईल वगैरे, नैवेद्य होईल. त्याच्यानंतर गणपती बाप्पाला आपण मकरामध्ये विराजमान करणार आहे, तो एक पार्ट होईल. तर छोट्या छोट्या गोष्टी आपण करत राहणार आहोत, तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी नाश्ता वगैरे बघा, नाश्ता तयार आहे, तुम्हाला बोलतो नाश्ता वगैरे आहे, तर चला नाश्ता वगैरे, चाय वगैरे होणार याच्यात.
चला आता मग.
इकडे आई आहे बघा आमची, ही माझी आई आहे, हे बघा तुम्ही बघितलं असेल.
आता नाश्त्याची तयारी झाली आहे.
हां,
आता दुसरं आणखीन जेवणाची तयारी चालली आहे.
हे बघा, ही आई आहे, इकडे काकी आहे, इकडे छोटी बहीण आहे, अजून भरपूर जण आहेत, अजून भरपूर जण आहेत.
नाश्ता करतो आम्ही, नाश्ता करतो.
टोटल 15 जण आहेत, टोटल 15 जण घरी, टोटल 15. तर हा विघ्नेश शेठ आमचा वाढपी.
मी वाटते.
तर चला नाश्ता वगैरे करून घ्या, सगळे नाश्ता करायचा.
ए दिशा दिशा किती राजे किती करणार?
हा उमे, नाही नको, उपास कसा दुपारी. चला नाश्ता आलाय, नाश्ता आलाय, नाश्ता आलाय, नाश्ता करून घ्या.
तो बोलला भाडा आहे कुठे म्हणाला, दोन पिकअप मधून गाड्या घ्यायच्या.
विघ्न्याकडून नाश्ता आज नाश्ता आमच्या विघ्न्याकडून आहे.
मी बनवलाय.
हा
मी बनवलाय ना इकडल्या सगळ्या
बघा माणसं माणकी भरपूर तू बनवलास मग.
कसं झालंय बघा.
आचार्य विघ्नेश पाहिजे.
हा बघा गणपती बाप्पा आले की काही ना काही नाश्ता असतो. तर आमच्याकडे आहे शिरा आणि
सगळे बापेच जाते, चॅम्बर बिंबर व्हायला नको.
हे जरासा
तर चला थोडा शिरा वगैरे नाश्ता करून घेऊया आणि बघूया कुठे कुठे काय काय थोडं अजून काय काय आपल्याला तुमच्यापर्यंत पोहोचवायला भेटेल.
दोन दोन माणसं आहेत.
चला
गाडीत नाही.
तर मंडळी अशा प्रकारे गणपती बाप्पा मकरामध्ये बसले आहेत बघा. इकडे असं डेकोरेशन वगैरे केलं आहे बघा, नॉर्मल फुलांचं डेकोरेशन आहे सुंदर. हा आता नैवेद्य वगैरे होईल, नैवेद्य वगैरे दाखवून झाला की त्याच्यानंतर मग जेवणाची तयारी वगैरे होईल. हा यश बोल, कुठे आहे? अच्छा अच्छा ठीक आहे चालेल. आता आहे कुठे पण तू?
तेवढं दुसरं काय नाही.
कलर होता ना सगळ्यांच्या तोच.
होय.
त्याच्यातून लाल पिवळा काय हो नमस्कार.
हो मुलगा, पूजा चालली बसा.
हा कोण आले?
पूजा चालली म्हटलं बसा.
हा म्हटलं गणपती आले का काय?
गणपती पण आले ते.
आले तू ना? हा ठीक आहे. आरामशीर होते.
हा
शेंगा मोदक लाडू काय करायचे ते.
होय होय, बाहेर आहे.
माधुला पण गेली हा.
माधूला पण आणणार आहे ना.
सावकाश जा.
खास माणसं आहेत आमची बाबा, लांबनं आले, उद्या दिसणार नाहीत.
राम राम.
उद्या तुम्ही. तर मंडळी आपल्या चॅनलवरती बघा, व्हिडिओमध्ये भरपूर बघितलं असेल तुम्ही सोनाला. सोना आपल्या घरी आले होते गणपतीच्या पाया पडायला, अचानक भेट आणि आता लगेच चालली आहे ती. दर्शन वगैरे घेतलं, तिचा भाऊ पण आला होता सोबत. तर आता ते चाललेत.
होय.
ते येतं माधूकडे पण येते ना ते कधी कधी.
होय होय, येते येते येते, हा येते. ये केव्हा तरी अशी आणि याच्या बरोबर आली तरी पण चालेल, तो सोडील
चला आता ते लोक निघालेत, जावा.
चल राजा.
ओके बाय, सावकाश जा मुंबईला. चल, आणि पोचल्यावर गेल्यावर फोन कर. ओके. तर अशा प्रकारे मंडळी गणपती बाप्पाचं आगमन वगैरे नीट झालं आहे आपल्या घरी, जेवण वगैरे सगळं सगळं झालं आहे. आणि आता वाजलेत संध्याकाळचे काहीतरी 3:30 वाजलेत ना, 3:30 वाजलेत, 3:15 झालेत. आणि आता व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो. अजून एक मित्र येतो आपला यश, तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवरती आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, तर तोही येतोय आपल्या गावाला उद्या, दादाही चाय पाणी आहे म्हणून. तर तुम्ही देखील चाय पाण्याला सगळेजण या, तोही देखील ब्लॉग मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि त्यासाठी यश खास येतोय मुंबईवरून. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि पुढे काहीतरी तुम्हाला नवीन अजून बघायचं असेल तर आम्हाला नक्की आमच्या कमेंट्समध्ये कळवा, तुमच्यापर्यंत आम्ही ते पोहोचवत राहू. गणपती बाप्पाचा 4 दिवसाने आम्ही इथे जो उत्सव साजरा करणार आणि त्याच्यानंतर 17 तारखेला गणपती बाप्पाला शेवटचा निरोप देणार आम्ही. तर तोपर्यंत आपण काही ना काही नवीन तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, तुम्ही ते बघत राहा. तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, आम्हाला सांगा कमेंट्स करून कसं वाटतंय ते. आणि भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा. Bye bye.
देवाक चाललो.